मित्रांनो, वाघाशी पंगा नको रे बाबा असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण माणूसच नव्हे तर कित्येक प्राण्यांनाही वाघाची भीती वाटत असते. मात्र असं असतानाच एका छोट्याशा बदकाने वाघासोबत असं काही केलं की जे मोठ्या प्राण्यांनाही जमणं शक्य नाही. नक्की काय घडलं व्हिडिओत ते पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की पाण्यात बदक आणि वाघ दिसत आहे. वाघ बदकाची शिकार करण्यासाठी म्हणून पाण्यात उतरला, पण बदक त्याच्यासमोर असूनही त्याला पकडता येत नव्हतं. आणि याचं कारण म्हणजे जे कौशल्य बदकाकडे होते ते या वाघाकडे नव्हतं, आणि ते म्हणजे पाण्यात सहज लपून चकवणं. बदक पाण्यातून बाहेर येतं, वाघाच्या नजरेत पडतं, वाघ संधी साधत त्याच्यावर हल्ला करायला जातं, पण शेवटी वाघाचा हात रिकामाच राहतो आणि बदक पाण्यात दुसऱ्याच ठिकाणी दिसतं. असं कितीतरी वेळा होतं, तरी वाघ बदकाला पकडण्याचा प्रयत्न करतच असतं आणि तितक्याच वेळा बदकही वाचतं, जणू काही ते वाघासोबत लपाछपीच खेळत आहे. शेवटी कंटाळून हा वाघ तिथून निघून जातो. म्हणतात ना, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ, त्याचाच प्रत्यय या व्हिडिओतून येतो. बदकाकडे वाघासारखी शक्ती नाही, पण त्याच्याकडे वाघापासून वाचण्याची युक्ती मात्र आहे आणि तीच त्याच्या कामी येताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून बदकाच्या हुशारीला अनेकांनी दाद दिली आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.